कापूस बियाण्याचे पाच वाण जे आपल्याला दोन हजार चोवीसमध्ये एकरी वीस ते बावीस क्विंटल उत्पादन देऊ शकता, परंतु योग्य वेळ लागवड केल्यास, योग्य नियोजन असल्यास हे आपल्याला वीस ते बावीस क्विंटल उत्पादन देऊ शकतात. शेतकरी मित्रांनो, मी आपला शेतकरी मित्र आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांचा मनापासून पुन्हा एकदा स्वागत करतो. हो शेतकरी मित्रांनो, आपण दोन हजार चोवीस साली एकरी वीस ते बावीस क्विंटल उत्पादन घेऊ शकतो, परंतु योग्य नियोजन असल्यास आपण हे सर्व काही करू शकता. तर मित्रांनो, दोन हजार चोवीस साठी असे कोणते पाच वाण आहे जे आपल्याला भरघोस उत्पादन देऊ शकता? तर त्याच्यामधून पहिलं बियाणं आहे यू एस ॲग्रीचं सत्तर सदुसष्ट. मित्रांनो, हे वाण भारी जमिनीत चालते आणि मध्यम जमिनीत पण चालते. मित्रांनो, या वाणाची उभाट वाढण्याची एक क्षमता आहे आणि या वाणाला जवळजवळ पाते लागतात, म्हणजे जवळजवळ फळधारणा होते. आणि मित्रांनो, ह्या वाणाला जवळजवळ शंभर ते एकशे वीस कैऱ्या बोंड लागतात आणि बोंडाची साईज जर गृहीत धरली तर एक साडेचार ते सहा ग्राम लोक एक बोंडाचं वजन असतं. मित्रांनो, दुसरं पीक आहे, दुसरं बियाणं आहे मायको कंपनीचं धनदेव प्लस त्र्याहत्तर त्र्याहत्तर, मायको कंपनीचं धनदेव प्लस. मित्रांनो, हे वाण भारी जमिनीत पण चालतं, मध्यम जमिनीत पण चालतं. मित्रांनो, या वाणाची एक खासियतमध्ये वैशिष्ट्यामध्ये हे मा-, वाण मित्रांनो वेचणीसाठी अगदी सोपा आहे आणि याला फळधारणा जादा होते. याची फळधारणा फळधाराची क्षमता लवकर लवकर फळ धरितं आणि आपल्याला हे भरघोस उत्पादन देतं. मित्रांनो, तिसरं वाण आहे बायो कंपनीचं जी एच एच झिरो एकोणतीस. मित्रांनो, या वाणामध्ये खूप वैशिष्ट्य आहे, जसे की हे वाण मुळापाहून जवळच फळफांदी टाकतं आणि फळफांदी जवळ निघल्यास खालचा माल पक्का बनतो आणि मालाची साईज चांगली असते, बोंडाची साईज चांगली असते, टपुरं बोंड असतं आणि टपुरं बोंड असल्यामुळं आपल्याला आपल्या कापूसाच्या बोंडामध्ये वजन जवळजवळ सहा ग्राम लोक याचं एक बोंडाचं वजन येतं. आणि मित्रांनो, ह्या वाणाचा एका झाडाला ऐंशी ते शंभर कैऱ्या या हमखास असतात आणि हे वाण हे वेचणीसाठी अगदी सुलभ आणि सोपं आहे. मित्रांनो, चौथं वाण आहे तुलसी सेडचं, सॉरी कावेरी सेडचं ए टी एम. मित्रांनो, हे वाण अगदी येसायला सोपं आहे आणि ह्या वाण उभट वाढास उभट वाढण्यामध्ये प्रसिद्ध आहे आणि ह्या वाणाला मुळा मुळापाहूनच तळापाहूनच याला मुख्य फांदी निघलेली असते आणि मुख्य फांद्यामुळं याला फळधारणा जादा जादा होते, जवळजवळ पाते निघतात आणि हे वाण भारी जमिनीत पण चालतं आणि मध्यम जमिनीत पण चालतं. मित्रांनो, ह्या वाणाचं मध्यम जमिनीमध्ये भारी रिस्पॉन्स आहे आणि मित्रांनो, याचे चार ते साडेचार ग्राम पाहून पाच साडेपाच ग्राम लोक याचे बोंडाचे वजन असते.
मित्रांनो, पाचवं सेड आहे राशी कंपनीचं सहाशे एकोणसाठ. मित्रांनो, सहाशे एकोणसाठमध्ये आपण भारी जमिनीत पण याची लागवड करू शकता आणि मध्यम जमिनीमध्ये पण चांगला रिस्पॉन्स देतो, परंतु हे भारी जमिनीमध्ये प्रसिद्ध आहे आणि भारी जमिनीमध्ये हे आपल्याला भरपूर उत्पादन देतं आणि ह्या उत्पादन चांगलं भेटल्यामुळे लोकांचं याच्या लागवडीकडे जादा कल आहे. तर मित्रांनो, असे होते आजचे पाच वाण. तर आजचा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि जे काही शेतकरी मित्र आपल्या व्हिडिओवर नवीन आले आहेत ते आपल्या व्हिडिओला लाईक करून घ्या, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि ऑलवर ठेवायचा प्रयत्न करा, म्हणजे आपल्याला नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन लवकरात लवकर पडेल. तर पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तो एक तो एक पाऊल आनंदाकडे. जय हिंद, जय जवान, जय किसान.